बंद करा, बंद करा.
कुठल्या कुठल्या बाहेर कुठल्या बाहेर? एक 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 मिनिट, एक मिनिट.
कोण आहे मॅनेजर? बोलवता ना. ए, आधी- ए, थांब, हात उचल नाही अजिबात. सगळ्यांना सांग बाहेर निघायचं, सगळ्यांनी गपचूप. त्याला बाहेर करतो दादा.
डिपार्टमेंटला फोन करताय.
अरे काय फोडणार यात काहीच नाही.
तिकडे टाकताना इकडे मागं ओढले असं चालतं. भवानी.
घरी जाताय, बायकांना शिव्या देताय. वीस खेळ वीस खात्यात माणसं तरी लागा, तुम्हाला लाजा वाटत नाही अजिबात? ये बाहेर. आता काय वाटतंय?
आता काय होतंय?
सामान्य माणसाच्या घरात घुसताय आणि तिथं जाऊन आज दादागिरी दाखवताय. इथं या भेंचो, तुमच्या ताकद आहे तर.
बघू कुठले गुंड आहेत तुमचे.
ए चला बाहेर, टाळा टोकायला चला बाहेर. जय महाराष्ट्र. आज शिवसेना सातारा जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी जिल्हा प्रमुख या नात्यानं माझ्याबरोबर असणारी सर्व टीम यांनी शिवसेना स्टाईल काय असती ती आज फायनान्स कंपनीच्या ऑफिसला दाखवून दिलेली आहे. अत्यंत माजोरी, उर्मट आणि नीच प्रवृत्तीची कंपनी कुठली असेल महाराष्ट्रामध्ये तर ती बजाज फायनान्स आहे. परवा दिवशी याच कंपनीच्या अतिरेकी वसुलीमुळं, अतिरेकी पद्धतीच्या वसुलीमुळं एका मागासवर्गीय समाजातल्या निष्पाप बाईला आपला जीव द्यावा लागलेला आहे. त्या बाईनं आपला नुसता जीव गमावलेला नाही, अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. पैशाच्या ताकदीवर यांना मगरुरी आलेली आहे. कुणाच्याही घरात घुसायचं, कुणाच्याही घरात घुसायचं, दादागिरी करायची, धतिंग करायची. शिवसेना यापुढं प्रत्येक फायनान्स कंपनीला समजून सांगते, आपल्या कुत्र्यांना आवरा, नाही तर पिसाळलेल्या कुत्र्याचे काय हाल करतात ते तुमच्या सगळ्यांना माहीत आहे. आणि ही मोहीम आता शिवसेनेनं हातात घेतलेली आहे. आम्हाला किंवा आमच्यावरती प्रशासनाला काय कारवाई करायची ती करू दे. लोकांचे जीव गेले तरी या सरकारला जाग येत नसेल तर शेवटी रस्त्यावर उतरून आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल. आणि आम्ही कायदा हातात घेतल्यावरती आम्हाला काही शासन झालं तरी हसत हसत आम्ही लोक ते सगळे शासन मंजूर करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.